नमस्कार, युवा प्रबोधनमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. इतिहास, ऐतिहासिक माहिती आणि गड किल्ल्यांची संपूर्ण विस्तीर्ण माहिती देण्यासाठी आपण युवा प्रबोधनमार्फत etihasachya shodhat ही मालिका सुरू केलेली आहे. याच मालिकेअंतर्गत आज आपण किल्ले मच्छिन्द्रगड येथे आलेलो आहोत. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर वाळवा तालुक्यात किल्ले मच्छिन्द्रगड हा गड आहे. या गडाच्या पायथ्याशी किल्ले मच्छिन्द्रगड हे गाव आहे आणि या किल्ल्याला ऐतिहासिक महत्त्व खूप आहे. आपण आता गडाच्या मध्यभागी उभे आहोत आणि मच्छिन्द्रगड गावातून खालून पायऱ्यांची वाट आलेली आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमधील दुर्गशृंखलेमधील मच्छिन्द्रगड हा किल्ला आहे. याची समुद्र सपाटीपासून उंची 2406 फूट, तर या जमिनीच्या तळापासून 800 फूट उंचीवर हा किल्ला आहे. या किल्ल्याच्या उत्तरेकडील बाजूस चौरंगीनाथाचं मंदिर आहे आणि या किल्ल्याच्या पूर्व बाजूस कुंडलच्या लेण्या आहेत. आकाराने लहान जरी हा किल्ला असला तरी हा किल्ला टेहळणीसाठी उपयुक्त असा होता. आत्ता समोर आपण पाहतोय की किल्ल्यावर मच्छिंद्रनाथांचे मंदिर आहे. ते नाथ संप्रदायातील लोकांचे देवस्थान आहे. त्यामुळे या गडावरती नेहमीच नाथ संप्रदायातील लोकांची वर्दळ असते. या किल्ल्यावरती त्यांची निवासस्थाने देखील आहेत. तसेच नाथ संप्रदायातील नाथ मुनींची मंदिरे देखील या ठिकाणी गडावरती उभारण्यात आलेली आहेत. मच्छिंद्रगडावरील गावकऱ्यांनी मंदिराचा चांगल्या पद्धतीने उद्धार केलेला आहे. तसेच या ठिकाणी स्वच्छता, सुव्यवस्था आणि शांतता, अत्यंत नयनरम्य असं वातावरण या मंदिरावरती निर्माण केलेलं आहे. त्याबद्दल युवा प्रबोधनमार्फत गावकऱ्यांचं अभिनंदन.
आता आपण आत मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे, दर्शन घेतलेलं आहे आणि या मंदिराचे परंपरागत पुजारी आहेत हृदयनाथ गंगनाथ गोसावी. आपण या मंदिराबद्दल त्यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेऊयात.
सांगली जिल्ह्यामध्ये वाळवा तालुक्यामध्ये किल्ले मच्छिंद्रगड हे गाव आहे. त्या किल्ले मच्छिंद्रगड गडावरती श्री मच्छिंद्रनाथ समाधीस्थान आहे. या समाधीस्थानाचा पुरावा सिद्धचरित्र ग्रंथामध्ये आहे आणि मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ या येडे मच्छिंद्रमध्ये ज्यावेळी दोघंजण मिळून आले त्यावेळी मच्छिंद्रनाथांची जी सोन्याची वीट होती ते गोरक्षनाथांनी तळ्यामध्ये टाकलेले आहे. तिथं मच्छिंद्रनाथ वेडे झालेले आहेत. त्या गावाचं नाव येडे मच्छिंद्र पडलेलं आहे. तिथून ते मच्छिंद्रगडावरती आलेले आहेत आणि हा सुवर्णाचा डोंगर गोरक्षनाथांनी केलेला आहे. आणि या किल्ल्यावरती सुवर्णाचा डोंगर केल्यामुळं मच्छिंद्रनाथांची समाधीस्थान इथं निवडलेलं आहे आणि म्हणून मच्छिंद्रनाथांनी इथं समाधी घेतलेली आहे. पूर्वीचे आमच्या किल्ले मच्छिंद्रगड गावाचे नाव राजमाची होते. मच्छिंद्रनाथांनी समाधी घेतल्यापासून आमच्या किल्ले मच्छिंद्रगड गावाचे नाव किल्ले मच्छिंद्रगड असे नाव पडलेलं आहे. नाथांची आमच्या एवढी महती आहे की पंचक्रोशीतून आणि नागपूरपासून आपल्या भारत देशामधून या देवाची महती बरेच ठिकाणी आहे. त्यामुळं या देवापाशी बरेच ठिकाणहून आपल्या गडावरती पर्यटक म्हणून किंवा देवाच्या श्रद्धा अभावे या देवासाठी माणसं इथं येत असतात, तर त्यांची इथं चांगल्या प्रतीने सोय होत असते. आणि आमचे मच्छिंद्रनाथ विश्वस्त मंडळ या कामामध्ये हिरारीने भाग घेत असतं. त्याबद्दल सर्व भाविकांचे व आपल्या मच्छिंद्रनाथ विश्वस्त मंडळांचे पुजारी यांच्या मार्फत धन्यवाद मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण आत्ताच पुजाऱ्यांकडून या मच्छिंद्रनाथ नाथांची माहिती जाणून घेतली. या मंदिरात या आजूबाजूच्या गावचे लोकसुद्धा दर्शनासाठी येत असतात, त्यांच्याकडून या किल्ल्याविषयी थोडंसं जाणून घेऊयात.
मच्छिंद्रनाथ हे एक असं देवस्थान आहे की खूप पवित्र असं स्थान आहे ते. आम्ही शेजारच्याच गावचो आहे आणि इथल्या पंचक्रोशीतील सर्व लोक रोजच्या नित्यनियमाने येत असतात आणि रविवारी आवर्जून येत असतात, कारण रविवारी हा देवाचा वार आहे. नाथपंथीतलं खूप असं मोठं आणि महत्त्वाचं देवस्थान इथं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथं आल्यानंतर भाविकांना एक वेगळेच मनाला शांतता आणि आनंद मिळतो. त्यानंतर इतके महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेरचे लोकही इथे येत असतात आणि सांगली जिल्ह्यातून असं खूप मोठं पर्यटन स्थान किंवा एक देवस्थान म्हणून देवाला एक महात्म्य आहे.
तुम्हाला माहिती आहे या
गड किल्ले मच्छिंद्रगड नावाने हा गड आहे आणि या गडाच्या आसपास लवणमाची, बेरडमाची आणि किल्ले मच्छिंद्रगड अशी 3 गाव आहेत. दुसरी गोष्ट, या गडावरती मेन स्थान म्हणजे मच्छिंद्रनाथ महाराजांचं देवालय. दुसरी गोष्ट म्हणजे गोरक्षनाथांचं बाजूलाच आहे. नंतर चोखामेळा महाराजांचं मंदिर आहे. नंतर श्री दत्त महाराजांचं मंदिर थोड्याशा अंतरावर खालीच आहे. दुसरी गोष्ट, तिथे जुन्या काळातील म्हणजे त्याची माहितीच नाही इतिहासात, पाण्याचा टाका आहे मोठा. नंतर दत्त मंदिराजवळही पाण्याचा टाका आहे. दुसरी गोष्ट, आज पर्यटन स्थळ म्हणून मान्य झाल्यापासून गडावर यायला सिमेंटचा रोड झालेला आहे. दुसरी गोष्ट, पाण्याची पिण्याची सोय आहे इथे व्यवस्थित आणि भक्तांसाठी छोट्या मोठ्या गोष्टी साहित्य खरेदी करण्यासाठी इथे एक छोटंसं दुकानही आहे. त्यामुळे कोणतीही भक्तांची अडचण येत नाही, गैरसोय होत नाही.
गैरसोय होत नाही.
देवालयाच्या बाहेर प्रवेशद्वारापाशीच 2 तोफा आहेत आणि त्या तोफा शिवाजी महाराजांच्या काळातील 16व्या शतकातील आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे चिंचाचे झाड आहे. 2 चिंचाच्या झाडाच्या बाजूला ओटा बसण्यासाठी केलेला आहे. त्यामध्ये एक शिलालेख कोरलेला आहे, पण त्याचा उलगडा आजपर्यंत नाही झालेला, कारण इतिहासकाराकडून आपण त्याची माहिती घेऊ किंवा उलगडा करू. त्यासाठी युवा प्रबोधन ह्यांच्याकडून हे माहिती करतील आणि समाजाला समजून देतील.
तर आत्ताच आपण या किल्ल्याची आणि या मंदिराबद्दल माहिती आपण प्रकाश जवारी राहणार बेरडमाची यांच्याकडून माहिती जाणून घेतली. त्यांनी अतिशय सविस्तरपणे चांगल्या पद्धतीनं आपल्याला माहिती दिली, त्याबद्दल युवा प्रबोधन मार्फत त्यांचा आभार. रेठरे बुद्रुक ते इथं मंदिरात दररोज येत असतात, दर रविवारी दर्शनासाठी येत असतात. त्यांनी आम्हाला युवा प्रबोधनसाठी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं, त्याबद्दल युवा प्रबोधन त्यांचाही आभार आहे. हे तुळशीचं वृंदावन आहे, याची बांधणी जुन्या काळातील आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता की मिती चैत्र शुद्ध 15 शके 1865 सालचं हे बांधकाम आहे संपूर्ण आणि हा लेख इथं उपलब्ध आहे.
या तुळशीचं त्या काळात बांधकामाचा खर्च आलेला होता, तो या ठिकाणी 35 रुपये खर्च आलेला या ठिकाणी लिहिलेला आहे. आणि या वृंदावनाचं बांधकाम केलेलं आहे ते भाळवणी गावचे नायकवडी यांनी केलेलं आहे, तो उल्लेख या ठिकाणी लेख आहे. 16व्या शतकातील तोफा या ठिकाणी उपलब्ध आहेत. एकूण 3 तोफा या गडावरती आहेत, त्यातील 2 सुस्थितीत आहेत आणि तिसरी तोफ थोडीशी पुढच्या बाजूनं कट झालेली आहे. गावकऱ्यांनी आणि या मंदिराकडून या तोफांची अत्यंत चांगल्या पद्धतीने देखभाल करून इथे मंदिराच्या समोर ठेवण्यात आलेले आहेत. हा जो घंटा आहे तो जवळपास हाही 16व्या शतकातील आहे. या ठिकाणी घंट्यावरती तारीख कोरलेली आहे, ती 1622 असा उल्लेख त्या ठिकाणी आढळतो. काम करताना या ठिकाणी उत्खनन झालेलं, त्यात आपल्याला हे काही दगडांचे अवशेष सापडलेले आहेत. यात जर हा आकार पाहिला तर आपल्याला हे पिंडीचे अवशेष दिसतात आणि बाकीचे जे आहेत त्याचे अवशेष ते स्तंभासारखे दिसतात. आपण आता ज्या मंदिरामध्ये उभा आहे ते मच्छिंद्रनाथ यांचे शिष्य गोरक्षनाथ यांचं मंदिर आहे. येडे मच्छिंद्र या ठिकाणी ज्यावेळी मच्छिंद्रनाथ हे वेड्यासारखे करत होते त्यावेळी गोरक्षनाथ यांनी हा संपूर्ण मच्छिंद्रगडाचा जो संपूर्ण डोंगर आहे तो सोन्याचा बनवलेला होता अशी आख्यायिका सांगितली जाते. गडाची स्वच्छता कशा पद्धतीने राखावी तसेच गडाची देखभाल कशी करावी हे मच्छिंद्रगड येथील गावकऱ्यांकडून शिकण्यासारखं आहे. जर समोर आपण पाहिलं तर माणसांसाठी आणि स्त्रियांसाठी या गावकऱ्यांनी स्वच्छतागृह उभारलेले आहेत. अत्यंत शिस्तबद्ध आणि चांगल्या पद्धतीने सर्व सोयीनियुक्त या गडावरती या गावकऱ्यांनी भाविक भक्तांसाठी निवासस्थाने पण उपलब्ध करून दिलेले आहेत. ही जी विहीर आहे ती पुरातन काळात बांधलेली आहे, त्याचं बांधकाम आजही चांगल्या स्थितीत उपलब्ध आहे. हा आपण पाहताय हा टेहळणी बुरुज आहे. या गडावरती एकूण त्या काळात 12 बुरुज होते. त्यातील बरेच बुरुजांची आता ते बुरुज उपलब्ध नाहीत. मग आता सद्यस्थितीत आपल्याला पाहायला 4 ते 5 बुरुज सुस्थितीत मिळतील, बाकी बुरुजांची पडझड झालेली आहे.
स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांनी 1676 साली या किल्ल्याची बांधणी केली अशी माहिती विश्वसनीय इतिहासाची विश्वसनीय माहिती देणारे, घटनांची साक्ष देणारे सभासद बखर या बखरीमध्ये आढळते. त्यानंतर शिवाजी महाराजांनंतर हा किल्ला शिवाजी महाराजांनी बांधलेला हा शेवटचा किल्ला होता. त्यानंतर मोगलांनी हा किल्ला कधी जिंकून घेतला याची माहिती उपलब्ध होत नाही आपल्याला. 16 नोव्हेंबर 1699 रोजी बादशाह औरंगजेब ज्यावेळी येथे आला, मच्छिंद्रगडापासून एक कोसावर त्याचा मुक्काम होता. इसवी सन 1707 मध्ये औरंगजेबाच्या अंतसमयी असलेला इतिहासकार इरफान हबीब याने नकाशा तयार केलेला. या नकाशानुसार शिवाजी महाराजांच्या अखत्यारीत वर्धनगड, भूषणगड, सदाशिवगड आणि मच्छिंद्रगड हे गड आहेत याचा उल्लेख आढळतो. गडावरती एकूण 3 माच्या आहेत, राजमाची, लवणमाची आणि सज्जन माची. राजमाची जे आहे ते सध्याचे जे मच्छिंद्रगड गाव आहे ती म्हणजे त्या काळची राजमाची होय. या गडावरती ऐतिहासिक अशी कोणतीही घटना घडली नसली तरी पुरातत्वीय दृष्टिकोनातून गेल्या 300 वर्षाच्या इतिहासाचा एकमेव साक्षीदार म्हणून या गडाकडे पाहिले जाते. 27 ऑगस्ट 1695 मध्ये हा गड मोगलांच्या ताब्यात होता. त्यावेळी किल्ल्याभोवती मराठे गोळा झाले आणि त्यांनी या किल्ल्याचे पायथ्याशी असलेले गाव लुटले. या गडाची महिमा इतकी आहे की उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री माननीय योगी आदित्यनाथजी ते सुद्धा येथे दर्शनाला आले होते. तसेच त्यांनी या गडाची ऐतिहासिक माहिती देखील जाणून घेतली. शिवाजी महाराजांच्या इतिहासाची साक्ष देणारा आणि टेहळणी बुरुज म्हणून ओळखला जाणारा हा किल्ला या ठिकाणी ऐतिहासिक नोंदी असलेल्या त्यात आपण आढळून आपल्याला येतात की खूप महत्त्वाचा किल्ला मानला जातो. तर आत्ता आपण संपूर्ण मच्छिंद्रगडचा इतिहास जाणून घेतला. या मच्छिंद्रगडला जसा ज्या पद्धतीने मच्छिंद्रगडांचं महात्म्य आहे त्याच पद्धतीनं ऐतिहासिक माहितीसुद्धा, ऐतिहासिक गड म्हणून सुद्धा हा याचं महत्त्व खूप आहे. तर संपूर्ण या गडाची माहिती आपण जाणून घेतली. शिवाजी महाराजांनी या गडाची बांधणी केलेली होती असा उल्लेख आहे. तर आजच्या भागात एवढंच. अशाच gadkillenची माहिती, ऐतिहासिक स्थळे, ठिकाणांची माहिती जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत जॉईन राहा. पुन्हा नव्या gadkillenच्या शोधात आपण जाणार आहोत. नवीन ऐतिहासिक माहिती आपल्यापर्यंत पोहोचवू. तो आपलं प्रेम, आपलं सहकार्य असंच आमच्यावर राहू द्या. या गडकिल्ल्याची संपूर्ण माहिती आपण पाहिलीत. असंच आपण पुन्हा एकदा नव्या गडकिल्ल्यावर नव्या ऐतिहासिक माहितीसह भेटू. तोपर्यंत नमस्कार.